नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना तेवीस डिसेंबर आज दोन हजार चोवीस आहे. आज तेवीस तारखेला एकवीसशे रुपये यायला सुरुवात झालेली आहे, कारण की शनिवारीच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की जसेही आमचे हे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन संपेल की लगेचच आम्ही तुमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता हा आम्ही जमा करणार आहोत. तर आज तेवीस तारीख आहे. आज सकाळपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे आणि जमा काही बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले पैसे आणि कोणत्या बँकांमध्ये आधी आलेले आहेत आणि आता नंतर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असे हे विभाग पाडले आहेत. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला.